हो, मग आम्ही अ, गेल्या वेळेस एक पत्र दिलं होतं अ, राशन ऑफिसला का राशनची जी चोरी चाललेली आहे शहरामध्ये, म्हणजे मला वाटतं एक दहा लाख ते पंधरा लाखापर्यंत राशन चोरी करून विकलं जाते पूर्ण अंबरनाथ शहराच्या इतर इतर दुकानांमधून. तर ते आम्ही त्यासाठी त्यांना लेटर दिलं, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमच्या राशन चोरी होत नाही आहे, परंतु त्यांनी तीन ते चार राशन दुकानावर कारवाई केली. तीन ते चार राशन दुकानावर कारवाई केली म्हणजे शंभर टक्के चोरी होते. आणि आज आम्ही गोरगरीब जनतेसाठी जी मागणी करतोय का नागरिकांच्या घरातलं राशन हे भामटी खातात, जे अ, चोर आहेत अंबरनाथ शहरामधून जे राशन चोरी करतात आणि गोरगरीब जनतेचं, आज मी अंबरनाथ शहरातल्या नागरिकांना पण आवाहन करेल का बाबा ज्यावेळेस आम्ही मोर्चा काढू त्यावेळेस पूर्ण अंबरनाथ शहरातून भरमसाठ संख्येने, लाखोच्या संख्येने या मोर्चामध्ये सामील व्हावं. तुम्हाला आम्ही डेट कळू, आम्ही त्यावेळेस तुम्हाला बॅनर लावले जातील, अ, पत्रकं वाटले जातील आणि आम्ही गल्लोबोळीमध्ये मिटिंगसुद्धा घेणार आहेत. त्याचप्रमाणे आम्ही ती साडेतीन ते चार हजार राशनचे फॉर्म अ, काळा बाजार तुमच्या दुकानामध्ये होतं की नाही ते नागरिकांकडून आम्ही भरून घेतलेले आहेत आणि ते फॉर्म आम्ही मुंबईच्या त्यांच्या मेन ऑफिसमध्ये ते जमा केलेत आणि त्याच्यामध्ये पंच्याण्णव टक्के लोकांनी सांगितलं की बाबा आमच्या घरामध्ये आम्हाला राशन भेटत नाही, आमचं कुठं पाच किलो चोरली जातं आहे, कुठं दोन किलो चोरले जातं आहे. त्याच्यामध्ये सर्व त्याच्यामध्ये लिहिलं गेलेलं आहे. आणि ते जर आणि हा अधिकारी हा नऊ ते दहा दिवसामध्ये इथून बदली करण्याच्या चक्करमध्ये जो मेन याच्यामध्ये त्याच्यामध्ये दुवा आहे ज्या राशन चोरीच्या याच्यामध्ये आणि याच्यामध्ये राशन ऑफिसर सगळ्यात महत्त्वाचे आहेत जे त्यांना खतपाणी घालतात राशन दुकानदारांना. मी शंभर टक्के राशन दुकानदार चोर आहेत हे सांगत नाही आहे, परंतु जे चोरी करतात खरोखर त्यांच्यावर कारवाई न करता जो गोरगरीब राशन दुकानदार आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाते आणि बा बाकीच्या जे मेन राशनधारक आहेत, चोर चोरी करतात त्यांना सोडलं जाते. तर मग आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा काढू आणि त्या टायमाला आम्ही सर्व पत्रकार बांधव नागरिकांना, शहरातल्या नागरिकांना, सर्व डॉक्टर, वकील, सर्व स्तरातील लोकांना, सर्व पक्षीय लोकांना आम्ही त्या मोर्चामध्ये सामील होण्यासाठी, कारण का अंबरनाथ शहराचा महत्त्वाचा प्रश्न आहे हा आणि सर्व नागरिकांनी याच्यामध्ये सामील व्हावं ही मी तुम्हाला आवाहन करतो आणि लवकरात लवकर तुम्हाला वेळ आम्ही कळवली. संदर्भात आम्ही मंत्रालयामध्ये पण कारवाईची मागणी केली. श्रीकांत शिंदे आमचे खासदार साहेब आहेत, आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांनासुद्धा लेटर दिलेलं आहे, छगन भुजबळ साहेबांनासुद्धा लेटर दिलं आहे. आणि हे सगळं न थांबल्यामुळं आम्ही भव्य प्रमाणात लाखोच्या संख्येने हा मोर्चा आयोजित करणार आहे. त्याच्यामध्ये सर्व पक्षीय, सर्व डॉक्टर, अधिकारी सर्वांनाच मी आवाहन करेल का गोरगरीब जनतेचं जे राशन आहे तुम्ही वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्र मिळून आपण या त्याच्यावर कारवाई करण्यात यावं म्हणून आपण हा मोर्चा काढण्याचा मानस ठेवलेला आहे.